ज्यांना राजकीय वलय नव्हतं त्यांना महाराज साहेबांनी बोटाला धरून राजकीय पटलावरती आणलं, रांगायला शिकवलं, चालायला शिकवलं, पळायला शिकवलं, उडायला शिकवलं. उडल्यानंतर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी, स्वार्थासाठी ते असे उडाले की ज्यांनी उडाय शिकवलं त्यांचे पंख छाटाय निघाले आणि त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायला निघाले. थोडीशी मी आक्रमक आहे महाराज साहेब, बाबा माझी एक तुम्हाला विनंती आहे की असं पुन्हा भविष्यात तुमचा फायदा घेऊन, तुमच्याकडून लाभ घेऊन उडून गेलेले आहेत, त्यांनी तुमचे पंख छाटण्या अगोदर तुम्ही त्यांचे पंख छाटावेत अशी आमच्या सर्व तरुणांची इच्छा आहे. जे झालं ते झालं, तुमचे नाण्याला दोन बाजू असतात. आम्ही तुमच्यातलं शांत, संयमी, सुसंस्कृत नेतृत्व पाहिलं आणि जे आम्ही तुमचं आहोत आम्हाला तेच नेतृत्व पाहिजे, पण जे गद्दारी करून गेलेले आहेत त्यांच्यासाठी आम्हाला एक आक्रमक, आमच्यासारखाच तुमच्या स्वभावातला आक्रमकपणा बघायचा आहे. आणि ज्यांनी कोपरापर्यंत ओघळ येईपर्यंत खाल्लं आणि गद्दारी करून गेलीत, एकदा त्यांना धडा शिकवा आणि त्यांना शिंगाव घ्यावी अशी आमच्या सर्व तरुणांची इच्छा.